ULHASNAGAR camp क्रमांक दोन मधील रमाबाई टेकडी येथे सत्तावीस एप्रिलच्या रात्री दारूच्या नशेत झालेल्या वादातून एकाला लोखंडी तलवार व रॉडने मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी खुनाचा प्रयत्न व गुन्हेगारी कृत्यांमध्ये सहभागी असलेल्या दिवाकरसह अन्य आरोपींवर गुन्हा दाखल केला होता. मात्र दिवाकर यादव याचा जामीन झाल्यावर फटाके फोडत मिरवणूक काढल्याचा सीसीटीव्ही सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. घटनेनुसार सत्तावीस एप्रिलच्या रात्री हंशू झा हा पिंपळाच्या झाडाजवळ दारू पीत असताना मिलन सहानी यांच्याशी त्याचा वाद झाला. त्यानंतर दिवाकर यादव, सुनील यादव, प्यारेलाल यादव, ज्योती यादव यांनी गैरकायद्यांची मंडळी जमवून हंशू झा याच्यावर लोखंडी तलवार व रॉडने हल्ला केला. तसेच रेखा झा, बिपिन झा आणि रोहित झा आदींनाही जीवघेणा वार करत गंभीर दुखापत केली होती. या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणातील आरोपी दिवाकर यादव याला अलीकडेच जामीन मिळाल्यानंतर सोळा जुलै रोजी फटाके फोडत ढोल ताशांच्या गजरात रमाबाई टेकडी परिसरात त्याची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचा सीसीटीव्ही सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. यापूर्वी सतरा जुलै रोजी विनयभंग प्रकरणातून सुटलेल्या रोहित झा याचा स्वागत यात्रेमुळे उल्हासनगर पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला होता. अशाच प्रकारचा गुन्हा दिवाकर यादव विरोधातही दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. कुणाल वाघ, janshakti, ULHASNAGAR.